Sangava न्यूजमध्ये आपण पाहतोय दिवसभरातल्या बातम्यांपैकी पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वाच्या हायलाइट्स. घरबसल्या भरता येणार झोपडपट्टी सेवा कर. महापालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाची ऑनलाईन सुविधा उपलब्ध. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागामार्फत आता सेवा कर घरबसल्या ऑनलाईन पद्धतीनं भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. QR कोडद्वारे सहज व सुरक्षितपणे सेवा कर भरणे शक्य असल्याने नागरिकांचा वेळ व श्रम वाचणार असून डिजिटल सेवांकडे महापालिकेचा आणखी एक प्रभावी टप्पा पूर्ण झाला आहे. तरी नागरिकांनी या सुविधेचा लाभ घेऊन लवकरात लवकर सेवा कराचा भरणा करावा असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. स्वच्छ प्रशासनासाठी महापौर रवी लांडगे ॲक्शन मोडवर. एकाच ठिकाणी ठाण मांडून बसलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदलीचे तातडीचे आदेश. महापालिका आस्थापनेवरील एकाच विभागात दीर्घकाळ कार्यरत असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची तातडीने बदली करण्याचे आदेश नवनिर्वाचित महापौर रवी लांडगे यांनी महापालिका आयुक्त श्रावण हर्डीकर यांना दिले आहेत. पाचव्या इंडिया इंटरनॅशनल किकबॉक्सिंग स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा महापौर रवी लांडगे यांच्या हस्ते सन्मान. दिल्ली येथे नुकत्याच पार पडलेल्या पाचव्या इंडिया इंटरनॅशनल किकबॉक्सिंग स्पर्धेत पिंपरी चिंचवड शहरातील विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी करत सुवर्ण, रौप्य व कांस्य पदकांची कमाई केली आहे. या आंतरराष्ट्रीय स्तरावरील यशाबद्दल विजेत्या खेळाडूंचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे महापौर रवी लांडगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शुभेच्छांसाठी हार, फुले, पुष्पगुच्छ नको, शैक्षणिक साहित्य द्या, उपमहापौर शर्मिला बाबर यांचे नागरिकांना आवाहन. उपमहापौर पदाच्या शुभेच्छा देताना अनेक नागरिक हार, पुष्पगुच्छ तसेच इतर भेटवस्तू आणून देतात. त्या अनुषंगाने उपमहापौर शर्मिला बाबर यांनी आवाहन केले आहे की उपमहापौर पदाच्या शुभेच्छा देताना हार, पुष्पगुच्छ तसेच इतर भेटवस्तू न देता त्याऐवजी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य म्हणून उपयोगी ठरेल असे साहित्य द्यावे. हे साहित्य मस्तिकी पाठशाला या संस्थेतील विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे, असेही त्या म्हणाल्या. पिंपरी चिंचवडचा गुणवंत कुस्तीपटू पैलवान श्लोक संदीप तामाणे यांनी ग्रीको रोमन कुस्ती प्रकारात कांस्य पदक पटकावले. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ, भारतीय कुस्ती संघ व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित 15 वर्षाखालील राज्यस्तरीय फ्रीस्टाईल व ग्रीको रोमन अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा 2025-26 मध्ये पिंपरी चिंचवडचा गुणवंत कुस्तीपटू पैलवान श्लोक संदीप तामाणे यांनी ग्रीको रोमन कुस्ती प्रकारात कांस्य पदक पटकावले. पैलवान श्लोक तामाणे यांचे हे यश त्यांच्या कठोर मेहनतीचे आणि कुस्ती क्षेत्रातील निष्ठेचे प्रतीक आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने त्याचे मनपूर्वक अभिनंदन केले असून त्यांच्या या कामगिरीने राज्यातील तरुण खेळाडूंना प्रेरणा मिळेल असा विश्वास आहे, अशी पोस्ट करून आमदार महेश लांडगे यांनी पैलवान श्लोक संदीप तामाणे यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. या होत्या पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वाच्या हायलाइट्स. पिंपरी चिंचवड शहरातील दिवसभरातील बातम्यांपैकी महत्त्वाच्या हायलाइट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.